देशामध्ये अशा घटना होतच राहतात बलात्कारात राहतात बर का मग केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार असताना जे कांड घडलं तेव्हा भारतीय जनता पक्षानं एकवीस दिवस संसद ठप्प केली आम्ही त्यात होतो दिल्लीसह देशातल्या अनेक रस्त्यांवरती कार्यकर्ते उतरले एका महिलेवर किंवा मुलींवर अत्याचार होणं अशा घटना यांना जर सामान्य वाटत असतील या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना तर यांना लोकांनी रस्त्यावर ठोकलं पाहिजे काल राज्याचे गृहराज्यमंत्री असं म्हणत होते पत्रकार परिषदेत की लक्षात कसं आलं नाही त्यामुळे बलात्कार फार शांतपणे सुरू होता हे योगेश कदम गृहराज्यमंत्र्यांचं वक्तव्य आहे त्या मुलीना म्हणे स्ट्रगल केलं नाही तिथे शांतपणे होऊ दिलं सगळं मग आम्हाला कसं कळणार असं पोलीस खात्याचे राज्यमंत्री म्हणतात म्हणजे बलात्कारासारख्या किंवा महिलांवरील अत्याचारासंदर्भात या सरकारचे मंत्री किती असंवेदनशील आहेत किती बेफिकीर आहेत कोण म्हणतं अशा घटना होत असतात मग बलात्काराला राजमान्यता द्या सांगा मोदींना किंवा अमित ना या देशामध्ये बलात्काराला आम्ही राजमान्याचा आणि लोकमान्य दिलेली आहे अशा घटना होतच असतात त्याच्याविषयी एवढा गोंधळ करण्याचं किंवा पोलीस कारवाईची मागणी करण्यासाठी लोकांच्या रस्त्यावर उतरण्याचं कारण नाही हे सरकारनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं ना आणि कॅबिनेटमध्ये तसा ठराव मंजूर करावा विरोधी पक्ष कशाला आवाज विरोधी पक्षांना आवाज उठवला म्हणून तर चारशे पोलिसांची फौज गेले तीन दिवसापासून फिरते गेली गावात गेली हे आमचा दबाव असल्यामुळे त्यांचे मंत्री म्हणतात ना हे शांतपणे झालं सगळं बलात्कार हे शांतपणे झाला ही सांगण्याची गोष्ट आहे का बलात्कार शांतपणे झाला म्हणे स्ट्रगल नाही केलं त्या मुलीने स्ट्रगल करणं म्हणजे का त्या मुलीचा गळा दाबलेला आहे त्या मुलीचं तोंड दाबलेलं आहे पहाटेच्या याच्यामध्ये आणि तुम्ही जबाबदारी त्या मुलीवरच झटकताय इतकं हे असंवेदनशील सरकार या महाराष्ट्रात आलेलं आहे आणि संजय सावकारे नावाचे ते मंत्रीच आहेत मला वाटतं अशा घटना होत असतात आमचे आर आर पाटील यांनी सव्वीस अकराच्या बॉम्ब स्फोटाच्या वेळेला असं एक वक्तव्य केलं होतं की बडे शर्मे अशी छोटी छोटी घटना आहे तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला या संजय सावकारेचा आणि या गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे इतकं असंवेदनशील व्यक्ती जर तुमच्या कॅबिनेटमध्ये असतील तर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घेतला पाहिजे या लोकांना दाखवलं पाहिजे समाजाला की मी खरोखर या बाबतीमध्ये कडक आणि कठोर आहे सत्त्र गाडे हा जो गा आहे शिरूप चे माजी आमदार अशोक पवार त्यांच्या फ्लेक्सवर फोटो दिसतात त्याचे फोटो माऊली कटकेंच्या पण वरती आहे जे पवार गटाचे आमदार आहेत मी याच्यामध्ये राजाश्रय म्हणणार नाही असे जे लोक असतात ते कुठे घुसतात ते त्याच्यासाठी काय ते माऊली कटकेंनी किंवा अशोक पवारने सांगितलं का जाण बलात्कार कर कर म्हणून कायद्याची भीती राहिलेली नाही सरकारची भीती राहिलेली नाही पोलिसांची भीती राहिलेली नाही आणि विकृती पसरली आहे समाजामध्ये गेल्या दहा वर्षात खास करून विकृती पसरली ते विकृती पसरण्याचं कारण गेल्या दहा वर्षात हा त्याचा धाकच राहिले नाही असं जे मी म्हणतोय आता तो कोरडकर नावाचा एक प्राणी पळून गेला सरकारच्या आणि पोलिसांच्या मदतीशिवाय तो पळून गेला का इंद्रजीत सावांना धमक्या देणारा हा शिवाजी महाराजांची बदनामी करणारा तो भारतीय जनता पक्षाचा थेट कार्यकर्ता आहे कोरडकर त्याला पळवून लावलंय आता कोणी म्हणतात तू मध्य प्रदेशमध्ये आहे कोणी म्हणतो तो इंदूरला आहे पण जिथे भाजपचं सरकार आहे तिकडे तू त्याला त्याला राजा सरे मिळालेला आहे भेटावं